इयत्ता पाचवी शिष्यवृत्ती मार्गदर्शन तासिकेमध्ये आज आपण बुद्धिमत्ता चाचणीला सुरुवात करत आहोत आणि पहिला घटक बुद्धिमत्तेचा आहे तो आकलन. आकलन म्हणजे बघा, आता आपल्याला सहज घरात सांगितलं जातं, जा साखर घेऊन ये, चहा करायचा आहे, दूध घेऊन ये. त्यावेळी आपण विचारत नाही साखर कशात आणायची, परत दूध कशात आणायचं, हे विचारत बसत नाही. आपल्याला ते समजून जातं. आकलन आकलन होऊन जातं ना आपल्याला त्या पद्धतीने. आकलन या घटकावर आपल्याला एकूण भारांश आहे 8%, म्हणजे 100% आपल्याला 8% इतका भारांश आहे आणि 100%चा 8% म्हणजेच 8 मार्कांसाठी या धड्यावर प्रश्न आपल्याला विचारले जातात. 8 मार्क आहेत म्हणजेच प्रश्न किती असणार आहेत तर 4. तर या धड्यावर आपल्याला 4 प्रश्न येतात आणि 8 गुण असतात. ठीक आहे, हे आपण इथं लक्षात घ्यायचंय आणि त्या दृष्टीने आपण इथे अभ्यास करणं गरजेचं आहे. बरेचदा काय होतं, वर्गामध्ये आपण अभ्यास करताना वर्गाची परीक्षा असली की एखादा धडा आपण ठेवतो, जाऊ द्या म्हणतो, तो धडा नाही वाचला तरी चालेल. पण इथे तसं नाहीये. इथे प्रत्येक घटकाला भारांश दिलेला असतो आणि तो भारांश दिलेला असल्यामुळे आपल्याला प्रत्येक घटकाची तयारी ही परफेक्टच केली पाहिजे. आणि जसजसा काळ पुढे जातोय तसतसे मुलं जास्तीत जास्त अभ्यास करून शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये जास्त गुण मिळवत आहेत आणि त्यामुळे पाहता मेरिट वाढत चाललंय हळूहळू. मग तो पुणे जिल्हा असू द्या, सातारा जिल्हा असू द्या किंवा कोल्हापूर जिल्हा असू द्या, प्रत्येक जिल्ह्यामध्ये हे होत आहे. ठीक आहे, आता आपण पुढच्या घटकाकडे जाऊ. पुढचा पाहता आकलन. आकलन या घटकामध्ये आपल्याला पुन्हा 3 वेगवेगळे घटक आहेत. आपल्याला कळतच नाही सूचना पालन काय, कारण आपण ज्यावेळेस ग्रुपवर मेसेज पाठवतो तर त्यामध्ये लिहिलेलं असतं घटक आकलन आणि उपघटक म्हणून सूचना पालन लिहिलेलं आहे. आज उपघटक सूचना पालन दिसतोय, हो की नाही? पुढच्या वेळी तास घेताना तोच उपघटक संख्या मालिका असू शकते किंवा इंग्रजी अक्षरमाला असू शकते. तर यामध्ये बदल होत राहतात. का होतात? कारण की एकाच धड्यामध्ये त्यांनी वेगवेगळे घटकावर प्रश्न विचारलेले असतात आणि ते आपल्याला समजावं त्यासाठी त्यांनी फोड केलेली आहे. आता सूचना पालन म्हणाल तर हे पूर्णपणे आपण असं म्हणू शकतो की सूचना पालन हा धडा आपल्या मराठीच्या नॉलेजवर आहे. आपला जो मराठीचं नॉलेज आहे म्हणजे इयत्ता पाचवी स्कॉलरशिपला, इयत्ता पाचवी स्कॉलरशिपला जे मराठीचं होणार आहे, व्याकरण असेल, म्हणी असतील, वाक्प्रचार असतील, समानार्थी विरुद्धार्थी शब्द, तसेच इयत्ता पहिलीपासून इयत्ता पाचवीच्या पाठ्यपुस्तकातील धड्याखालचे जे काही समानार्थी शब्द आहेत त्याच्यावर सुद्धा सूचना पालनात प्रश्न येतात. डावीकडून हे अक्षर कितवं, उजवीकडून ते अक्षर कितवं, असे प्रश्न येतात. संख्या मालिका नाव, या नावातच संख्या हा शब्द आहे, तोच आपल्याला सांगतोय की संख्या मालिका म्हणल्यावर गणितावर आधारित प्रश्न आहेत. इंग्रजी वर्णमाला सांगायची आवश्यकताच नाही, तुम्ही समजला असाल की हा तिसरा उपघटक हा इंग्रजीवर आहे. आता सूचना पालन या घटकाचा आपण अभ्यास ज्यावेळी करणार आहोत तर मी अभ्यास करायचा म्हणजे कशाचा अभ्यास करायचा हे तरी मला समजलं पाहिजे. मग यामध्ये आपण काय केलेले आहेत, या घटकाचे वेगवेगळे असे भाग केले आहेत. हे जे भाग आहेत यांचा जर आपण बारकाईने अभ्यास केला तर आपल्याला या घटकाची पूर्ण तयारी होते. आणि जो पहिला भाग आहे यामध्ये बघा, लक्षात घ्या, आपला मेन घटक आहे आकलन, त्यातला हा सूचना पालन. आणि या सूचना पालनामध्ये जो पहिला आपल्याला अभ्यास करण्याची जी बाब आहे ती आहे मराठी वर्णमाला. त्यामध्ये स्वर, व्यंजन, जोडाक्षरे आणि स्वरयुक्त शब्द. आता बरेचसे शब्द आपल्या डोक्यावरून गेलेले असतील. मराठी शिकतोय आपण, मराठी बोलतो, ऐकतो, मराठीतून विचार करतो, आपली मातृभाषा मराठी आहे. आणि हे शब्द वाचल्यानंतर आपल्याला कधी कधी कळत नाही की हे काय आहे. मग आता या गोष्टी आपण या तासिकेमध्ये पाहणार आहोत. त्याचबरोबर सूचना पालन या घटकामध्ये म्हणी व वाक्प्रचारावर प्रश्न येतात. तुम्ही जर असा विचार केला मला वर्गामध्ये म्हणी शिकवल्या की मग मी म्हणी पाठ करणार, मग आपलं झालं कल्याण. नारळ घ्यायचा, देवाकडे जायचं, फोडायचा, बाबा मला पास कर म्हणायचं. आत्तापासूनच सुरुवात करायची. म्हणी, वाक्प्रचार, तुमच्याकडे जे काही पुस्तक असेल त्यातले मोजून काढा. त्यामध्ये 100 म्हणी आहेत, 200 म्हणी आहेत आणि रोज टार्गेट ठेवा की एक दिवसाआड एक टार्गेट. मराठीलाच मी भाग देणार आहे आणि मराठीचे एवढे एवढ्या म्हणी पाठ करीन, परवा दिवशी वाक्प्रचार पाठ करीन, मिक्स पाठ करू शकता, ते तुमचं नियोजन. समानार्थी विरुद्धार्थी शब्दावर आपल्याला प्रश्न येतात. त्याचबरोबर मराठीमध्ये जो शब्दांच्या जाती आहेत त्यामध्ये 4 आपल्याला शब्दांच्या जाती आहेत, नाम, सर्वनाम, विशेषण आणि क्रियापद. तर या ज्या शब्दांच्या जाती आहेत त्यासाठी सुद्धा आपल्याला त्यावर सुद्धा प्रश्न आपल्याला विचारले जातात. त्यानंतर काय आहे पहा, अक्षरापासून किंवा शब्दांपासून अर्थपूर्ण शब्द बनविणे, अक्षराचे स्थान ठरविणे डावीकडून उजवीकडून. आणि सातवा जो आहे आपल्याला मुद्दा शेवटचा, की एखाद्या शब्दात किंवा वाक्यात किती अक्षरे की म्हणजे एखादं विशिष्ट अक्षर किती वेळा आलं आहे हे आपल्याला यामध्ये विचारलं जातं. तर हे मी तुम्हाला पाठवणारच आहे, पण लक्षात ठेवायचं आहे मराठी वर्णमाला यामध्ये सर्वात महत्वाची आहे. स्वर कोणते, व्यंजने कोणती, जोडाक्षरे काय, जोड शब्द काय, स्वरादी काय, या जर गोष्टी आपण आता समजून घेतल्या नाही तर मग परीक्षेच्या वेळी आपला गोंधळ उडतो. बघा, सूचना पालनामध्ये आपल्याला या बाबींचा अभ्यास करावा लागतो. आता मराठी वर्णमाला, आपला पहिलाच मुद्दा होता मराठी वर्णमाला. तर या मराठी वर्णमालेमध्ये स्वर आहेत. आता स्वर बघत असताना आपल्याला या वर्षीपासून 14 खडे आलेले आहे. आता ही 14 खडी आपण बघतो कितवीला आहे, तर आता पहिलीच्या पुस्तकात आहे. 14 खडे असं का म्हणतात? 14 स्वर आहेत म्हणून 14 खडे एक प्रकारे त्याला म्हटलं जातं. आता इथे दिलेले सगळे स्वर पहा, 14 आहेत का नाहीत, आणि यातले 2 स्वर हे आपण नवीनच मराठी भाषेमध्ये घेतलेले आहेत, ते म्हणजे आहेत ॲ आणि ऑ. हे स्वर आपण नवीन घेतलेले आहेत इंग्रजीतून. इंग्रजीचा प्रभाव आता वाढत चाललाय. मला बॅट म्हणायचंय, कॅट, ओके नाही, मॅट, ॲ येतोय पात्यात. परत ऑ असेल तर बॉल, कॉल, ऑल, वॉल, है की नाही. यामध्ये ऑ हा स्वर आला. हे आपल्याला शब्दांची फोड सुद्धा करता आली पाहिजे, कारण त्यामुळे आपण खूप वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न म्हणजे वर्णमालेवरचे प्रश्न असतील वर्णानुक्रमे क्रम लावताना, तर ते सोडवताना आपल्याला खूप मदत होते. ते आपण हळूहळू जाऊ. तर आता इथले स्वर पहा, मराठीतले स्वर कोणते आहेत? पहिला आहे अ, आ, पहिला अ, दुसरा आ, काय तिसरा आहे ई, चौथा परत ई, हा पाचवा, सहावा दीर्घ उ. आता हा जो सातवा स्वर आहे तो आहे रू. हा आपण लक्षात ठेवायचा आहे. यावरनं आपल्याला वेगवेगळे शब्द येतात आणि फसवणारे शब्द येतात. ठीक आहे, सातवा स्वर. परत नववा आहे ए. ए आणि आय मध्ये ॲ का घातलाय? शासनाने आपल्याला तसं दिलेलं आहे म्हणून मी इथं ए आणि आय मध्ये ॲ घातलेलं. तुम्ही आता पहिलेचं पुस्तक काढा, तुम्हाला त्यामध्ये दिसून जाईल. ऐ आहे तो 11वा, 12वा आहे तो ओ, 13वा ऑ आणि 14वा औ. तुम्ही म्हणाल मग सर ते आम्ही अम आहा म्हणतो ते स्वर नाहीत का? आता तुम्हाला इथे स्पष्ट दिसतंय स्क्रीनवर, ते स्वर आहेत का रे?
नाही.
मग काय आहेत ते?
स्वरादी.
स्वरादी, स्वरासारखे म्हणतात पण ते स्वर नाहीत, ते आहेत अम आणि आहा. तर ह्या गोष्टी ज्या आहेत स्वर, 14 स्वर आपण पाठ करायचे, 2 नवीन आलेले स्वर ॲ आणि ऑ हे इंग्रजी भाषेतून आलेत. रू आणि लू हे आपण व्यवस्थित लक्षात ठेवायचे. ठीक आहे. रू सगळ्यात महत्वाचं आहे आपल्याला, त्यावरनं आपल्याला वेगवेगळे शब्द पुढे येणारच आहेत आहे या तासामध्ये. पुढे जाऊ. त्यानंतर मराठी वर्णमालेमध्ये आपण स्वर बघितले, स्वरादी बघितले. आता आपण पाहत आहोत ते मराठी वर्णमालेतील व्यंजने. जर मी ही व्यंजने बघितली तर शेवटची दोन अक्षरे तुम्हाला गायब दिसतील. दोन जे आहेत अक्षर पाहता, क ख ग घ न, च छ ज झ न, ट ठ ड ढ न, त थ द ध न, प फ ब म म, य र ल व श स ह ळ. आता काय राहिलं शेवटी दोघं? का त्यांना मी बाजूला फेकला असेल? करा बरं विचार, सांगा.
न्य.
श आणि न्य, क्षत्रियाचा क्ष आणि ज्ञानेश्वरातला न्य, ह्या दोन अक्षरांना आपण मराठी वर्णमालेतील व्यंजनात घेतलेलं नाही. का बरं त्यांच्यावर अन्याय केलाय? माझा आणि त्यांची काही राग आहे का? माझं आणि त्यांची काही भांडणं झालीत का? किंवा माने सरांची आणि त्या दोन अक्षरांची भांडणं झालीत म्हणून त्यांना व्यंजनातून बाजूला बाहेर फेकले, असं काही नाहीये. ठीक आहे. तर ते व्यंजन नाही. मग कोण आहेत? इथं मराठी वर्णमाला यामध्ये जे तिसरं अक्षर दिलंय ना, जोडाक्षरे, ती ते आहे. ठीक आहे. आता ही जोडाक्षरे समजून घेत असताना बघा, इथं मी मुद्दामून हे एक आपल्याला टॉपिक घेतलेला आहे, नंतर आपण जोडाक्षरेकडे जाणार आहोत.
जोडाक्षर व जोडाक्षर जोड शब्दातील फरक.
व जोड शब्दातील फरक काय? मग आपल्याला कधी कधी काय होतं, आपण पहिले ते चौथीमध्ये असताना वर्गामध्ये आपल्याला काही वेळा असं सांगितलं जातं, चला या जो धड्यातले जोड शब्द लिहा. काय? आणि जोड शब्द सांगितलं की आपण कोणते जोड शब्द लिहितो? आत्या, आत्या तलाय जोडलं, म्हातारा, ठीक आहे, म्हातारा शब्द आहे. मग हा म्हातारा जोड शब्द का म्हणतो आपण? बऱ्याचदा मुलांना हे लक्षात येत नाही की याला जोड शब्द म्हणायचं नाही. हे जोड शब्द नाहीत बाळांनो. तुम्ही म्हणाल हे जोड शब्द आहे, तर पूर्णपणे चुकीचं आहे, कारण हे जोड शब्द नसून ही आहेत जोडाक्षरे. ही काय आहेत लक्षात घ्या, ही आहेत जोडाक्षरे. का जोडाक्षरे आहेत? कारण की याच्यामध्ये दोन व्यंजने एकत्र आली की जोडाक्षर तयार होतं. लक्षात घ्या, हे जोड शब्द नाहीत. तुम्हाला जर कोणी जरी सांगितलं तरी याला आपण जोड शब्द म्हणायचं नाही, याला म्हणायचं जोड अक्षर. कारण यात काय झालेलं आहे, दोन दोन अक्षर एकमेकांना येऊन मिळालीत. आत्यामध्ये तलाय आणि महा, महामध्ये बघा म आणि ह हे एकमेकाला येऊन मिळालेले आहेत, आणि ते मिळाले असल्यामुळे आपण त्याला काय म्हणतो, तर जोडाक्षरे असे इथं म्हणत आहोत. ठीक आहे.
जोडाक्षर आणि जोड शब्द यांच्यात फरक आहे. आता जोड शब्द कोणते येतील? हिरवेगार, लाले लाल हे जोड शब्द, घरदार, ठीक आहे. या शब्दांना आपण जोड शब्द म्हणायचे, ज्यामध्ये दोन वेगवेगळे शब्द एकत्र येतात आणि एक नवीन शब्द बनतो, त्याला जोड शब्द म्हणायचं. आणि हे जे आपण शब्द लिहितो ना, आपल्याला बऱ्याचदा सांगतात, घरातले पण म्हणतात, चल रे बस तिथं, घे धडा आणि चल 50 शब्द लिहि, जोड शब्द लिहि, चल. आणि जोड शब्द म्हणजे काय लिहितो आपण? आत्या, म्हातारा, त्याला, म्हणजे. अरे बाळांनो, हे जोड शब्द नाहीत, हे आहेत जोडाक्षरे. तर आता स्कॉलरशिपला आपण आलोय, यापुढे हा गोंधळ करायचा नाही. आणि आता आपण जोडाक्षरांकडे जाऊयात, जोडाक्षरे व्यवस्थित समजावून घेऊ. मगाशी मी तुम्हाला म्हणलं की यामध्ये दोन आपण हे घेतले नव्हते, अक्षरं घेतली नव्हती. ती अक्षरं कोणती तर तुम्ही ती बरोबर ओळखली. ती अक्षरं होती क्ष आणि ञ, बरोबर? क्ष आणि ञ हे का बरं जोडाक्षर, यांना आपण का बरं व्यंजनात घेतलं नाही, यांना जोडाक्षरे का म्हणलं? कारण बघा, क्ष म्हणतानाच काय होतंय, क्ष म्हणतानाच यात काय होतोय, क आणि श या दोघांचं मिक्सिंग आपल्याला इथं पाहायला मिळतंय. पहा, क आणि श या दोघांचं मिक्सिंग काय झालेलं आहे इथं झालेलं आहे. तीच बाब, आणि पुढे एक स्वर मिळालाय तो म्हणजे अ. अशा पद्धतीने हा क्ष तयार झाला. तीच बाब आपल्याला इथे ञच्या बाबतीत पाहायला मिळेल. ञ ञ म्हणत असताना आपण काय होतं, द अधिक न अधिक य. त्यामुळे ही जोडाक्षर आहेत आणि हे आपल्याला फोडणी करता आली पाहिजे. अशा पद्धतीने ही जोडाक्षर असल्यामुळे आपल्याला काय होतं की यांना आपण व्यंजन म्हणत नाही. याच्यात काय होतात, दोन किंवा दोन पेक्षा जास्त व्यंजने एकत्र येऊन ते जोडाक्षर तयार होतं. मगाशीच सांगितलं पहा, क्ष तयार होताना क आणि श एकत्र आलं, ञ तयार होताना द न य तयार हे एकत्र आले आणि त्यांच्यापासून जोडाक्षर तयार झाली. आपण जर काही इथे बघितलं व्यंजने तर यांच्यात असं कोणच एकमेकांमध्ये मिसळलेलं नाही, हे पूर्णपणे वेगवेगळे स्वतंत्र आहेत. ठीक आहे, पण क्ष आणि ञच्या बाबतीत मात्र तसं नाही. आणि हीच गोष्ट त्र आणि श्र यांच्याही बाबतीत आहे. त्र आणि श्र, त्र सारखाच दिसणारा अजून एक आहे, मगाशी मी तुम्हाला सांगितलं होतं पहा स्वर, तो आहे रू. त्याच्याशी आणि या त्रची काहीही गफलत करायची नाही. तो रू आहे, हा त्र आहे. स्वर आपले 14 होते, हे आपल्याला पाठ पाहिजेत. वाचन चांगलं करायचं, लक्षात ठेवायचं. पहिलीपासून आपण शिकत आलेलो आहे, मोठ्या गटापासून शिकत आलेलो आहे.
अम आहा या स्वरादी आहेत. हे आहेत बाकीची व्यंजने. त्यानंतर काही अक्षरं ही व्यंजनं नाहीत, ती कोणती? तर ती होती श आणि न्य. त्याचबरोबर त्र श्र ही सुद्धा जोड अक्षरे आहेत. नीट लक्षात ठेवा, जोडाक्षरे आहेत. आता जोडाक्षरे कशी तयार होतात ते आपण इथं लक्षात घेऊयात. पाहता जोडाक्षरे कशी ओळखायची? जोडाक्षरे ओळखताना मी मगाशी सांगितलं, दोन किंवा दोन पेक्षा जास्त व्यंजने एकत्र आली की त्याच्यापासून जोडाक्षर तयार होतं. म्हणजे त आलं आणि त्याला जोडून पुढे य आलं आणि यांच्यामध्ये एखादा स्वर मिसळला आ, तर जे काही जोडाक्षर तयार होणार आहे, आ हा स्वर असल्यामुळे त्याचा उच्चार सुद्धा आ सारखाच होणार आहे आणि नवीन जोडाक्षर तयार होतं त्या. हे आपल्याला हळूहळू लक्षात येईल जसं आपण पुढे जाऊ शकत तसं. त्याचबरोबर जोडाक्षर कोणते असतात? रफाराचे सर्व शब्द. सूर्य, तर यवर रफार आहे ना, मग तो सुद्धा जोडाक्षर आहे. त्याचबरोबर आपण म्हणतो गर्व, व वर रफार आहे, त्यामुळे ते सुद्धा होतं जोडाक्षर. वर्ष, हे वर्ष खूप चांगलं आहे, ते पण जोडाक्षर झालं. ठीक आहे. अशा पद्धतीने ही वेगवेगळी जोडाक्षरे आपल्याला पाहायला मिळतात. जेवढे पण रफाराचे शब्द असतील ती जोडाक्षरे आहेत. आता मराठी भाषाच खतरनाक आहे, डायरेक्ट पोटात पाय मोडलेली जोडाक्षरे. आता हे काय बाबा, कोणाला काय पोटात पाय मोडायचं म्हणजे कसा मोडायचा? जाऊन काही कोणाची फायटिंग करायची का? अजिबात नाही. आता समजा प हा शब्द आहे, सॉरी प हे अक्षर आहे. आता याचा पोटात पाय मोडायचा आहे काय? कुठल्या डॉक्टरची, कुठल्या डॉनची, मुन्नाबाईची आपल्याला गरज नाही. नुसता असा पाय मोडला. प्रकार, प्रकार हा शब्द बघा आपण, हो की नाही? माझा पहिला क्रमांक आला, मग क मध्ये आपण काय केला? पोटात पाय मोडला, हो की नाही? हे पण काय झालं? जोडाक्षर तयार झालं. अजून असे वेगवेगळे शब्द आहेत. हे इथं काय लक्षात ठेवायचं, जोडाक्षरे कशी ओळखायची? दोन किंवा दोन पेक्षा जास्त व्यंजने एकत्र आली, जोडाक्षर तयार होतं. आता हे पत्र, पत्र म्हणतो की नाही, पत्र, तर हे सुद्धा पोटात पाय मोडलेले बरं का. हे त्र आहे ना, त्र, ते सुद्धा पोटात पाय मोडलेलं आहे. पण कोणाचा पोटात पाय मोडलाय? तचा. ते आपण ते कधीच असं लिहित नाही बघा, कधी असा लिहिलेलं दिसतंय का तुम्हाला? त आहे आणि त्याचा पोटात पाय मोडला, झालं त्र तयार. मग ते आपण काय करतो, लिहिताना थोडा शॉर्टकट वापरतो. कसा? हे असं या पद्धतीने त्र लिहितो. बघा, हे पण जोडाक्षर आहे. समजतंय का तुमच्या? लक्षात येतंय का? हे श्र सुद्धा जोडाक्षर आहे. हे जोडाक्षर कसे असतात हे इथं समजावून घ्या. आता हा एक महत्वाचा, मगाशी मी सांगितलं होतं सातव्या क्रमांकाचा जो वर्ण होता, सॉरी स्वर होता, रू तो विसरायचा नाही. का विसरायचा नाही ते सांगतो, कारण की इथं आपण दोन लाईटीचे बल लावले ते तेवढ्यासाठीच लावले. काय झालं, विजले वाटतं. झाले सुरू. आम्ही जोडाक्षरे नाही. कोण जोडाक्षरे नाहीत? या दोन गोष्टी आहेत. एक म्हणजे रू हा स्वर मिसळलेले शब्द. बऱ्याचदा आपण काय करतो, आता एखादा शब्द दिलेला जातो आणि त्यामध्ये विचारलं जातं की बाबा हे जोडाक्षर आहे का. आता समजा एक उदाहरण मी घेतलं, प्रू. प्रू हे अक्षर घेतलं, फक्त अक्षराचं बघतोय आपण. जर का याच्या पुढे असं असतं पृथ्वी, तर थ ला व जोडले म्हणजे ते जोडाक्षर झालं, पण प्रू हे मात्र एकटं जोडाक्षर होत नाही. का? कारण की याच्यामध्ये रू हा स्वर मिसळलाय आणि स्वर मिसळल्याने जोडाक्षरे तयार होत नाहीत. हे इथं समजावून घ्या. आपण कोणताही शब्द लिहित असेल, आता मिसळलेला हा शब्द मला लिहायचा आहे ना मी, मग मी लिहिताना काय झालेलं आहे, या म मध्ये पहिला ई मिसळलेला असतो. पहिला ई म्हणजेच पहिली वेलांटी. मग मी कसा तयार झाला, म मध्ये ई मिसळला. आता नवीन पद्धत आली आहे पहिली दुसरी पासून शिकण्याची. म ई मी, खूप छान पद्धत आहे. स अ स, ळ अ ळ, ल ए ले. तर हे कशासाठी, हे आपल्याला कळावं की हे शब्द कसे तयार झाले. ठीक आहे. तर तसं प मध्ये काय झालंय, रू हा स्वर इथं मिसळलेला आहे. त्यामुळं हे जे शब्द असतात, प्रू असेल किंवा वृक्षातला रू असेल, ठीक आहे, कृष्णातला क्रू असेल, तर हे जोडाक्षरे नाहीत. हे व्यवस्थित लक्षात ठेवा. हे जोडाक्षरे होत नाहीत कारण त्यांच्यामध्ये रू हा स्वर मिसळलेला आहे. मग आम्ही जोडाक्षरे नाही ते म्हणजे रू स्वर मिसळलेले शब्द. त्यानंतर अनुस्वारयुक्त शब्द जे काही असतील, व्यंजन, व्यंजन म्हणतोय हा, म्हणजे क वर अनुस्वार आला, ख वर अनुस्वार आला तर ती जोडाक्षरे नसतात. परत स वर अनुस्वार आला तर हे जोडाक्षर होत नाही, कारण त्याच्यामध्ये अनुनासिक मिसळलेलं असतं, त्यामुळे. ठीक आहे. आता आपल्याला यापुढे अजून काय आहे, हे जे प्रश्न आहेत या प्रश्नांची आपण थोडीशी माहिती घेऊयात.